मुंबईसह राज्यातील महानगरपालिकांची निवडणूक गुंडागिरीच्या मुद्द्यावरून चांगलीच गाजते आहे. मात्र या निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षामध्ये खरंच किती गुंड उमेदवार आहेत, आपण एक जर का धावती नजर टाकली तर लक्षात येतं शिवसेनेने पडताळणी केलेले उमेदवार आहेत एकशे त्र्याहत्तर, त्यापैकी अठ्ठावीस उमेदवारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत म्हणजे सोळा टक्के. भाजपचे एकशे एकावन्न उमेदवार आहेत, चौदा उमेदवारांवर गंभीर गुन्हे आहेत म्हणजे नऊ टक्के. काँग्रेसच्या सुद्धा नऊ टक्के म्हणजे सोळा उमेदवारांच्या वरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. राष्ट्रवादीच्या सोळा उमेदवारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, एकशे बत्तीस पैकी सोळा उमेदवार हे राष्ट्रवादीचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले आहेत. तर मनसेचे एकशे चोपन्न पैकी बावीस उमेदवार हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले आहेत. आता ठाण्यात आपण एक धावती नजर टाकूयात. तर शिवसेनेनं शहाण्णव उमेदवार उभे केले, त्यापैकी तेरा उमेदवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले आहेत. भाजपनं ब्याण्णव उमेदवार उभे केले आहेत. उल्हासनगरमध्ये शिवसेनेनं एक्केचाळीस उमेदवार उभे केलेले आहेत, त्यापैकी पाच उमेदवार हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले आहेत. भाजपनं चोपन्न उमेदवार दिलेत उल्हासनगरात, त्यापैकी नऊ उमेदवार हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले आहेत. आणि बाकीची आकडेवारी आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर पाहतो आहोत. नागपूरचा जर का विचार केला तर शिवसेनेच्या सहासष्ट उमेदवारांपैकी सहा उमेदवार हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले आहेत.